कॉमस्कोर नुसार आता esakal.com आहे देशातील नंबर 1 ची Marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी esakal.com ला नक्की भेट द्या.
गृहनिर्माण सोसायटीजना उपदान देयक कायदा लागू होत नाही असं उच्च न्यायालयानं सांगितलंय. आता देशभरात परवडणारी घरं उपलब्ध होणार आहेत. कागदपत्र वैध असतील तरच सरकारी कामासाठी वाहनं वापरता येतील. समृद्धी मार्गावर ब्लॉक घेण्यात येणार आहेत, तर अरबी समुद्रात पाकिस्तान नौदल सराव करतंय. बांगलादेशचे खेळाडू भारतीय बॅट वापरू शकणार नाहीत. जेसन शहांनी चित्रपटसृष्टीवर मोठा आरोप केलाय. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज 8 जानेवारी, वार गुरुवार. तुम्ही ऐकत आहात देशातील नंबर 1 Marathi news website esakal.comचं पॉडकास्ट. पॉडकास्टची पहिली बातमी आहे गृहनिर्माण सोसायट्यांची. केवळ व्यापार किंवा व्यवसाय करणाऱ्या संस्था किंवा संघटनांनाच आस्थापना असं म्हटलं जाऊ शकतं. 10 किंवा अधिक कर्मचारी असतील तर त्या उपदान देण्यास बांधील असतील असं उच्च न्यायालयानं नुकतंच एका गृहनिर्माण संस्थेला दिलासा देताना स्पष्ट केलं. इमारतीच्या व्यवस्थापनासाठी सहकारी गृहनिर्माण संस्था स्थापन केली जाते, परंतु ती व्यवसाय वा व्यापार करते असं म्हणता येणार नाही. त्यामुळे ती उपदान देयक कायद्याच्या कक्षेत मोडत नसल्याचं निरीक्षण उच्च न्यायालयानं नोंदवलंय. एका गृहनिर्माण संस्थेच्या माजी व्यवस्थापकानं थकबाकी आणि उत्पादनाच्या मागणीसाठी कामगार न्यायालयात धाव घेतली होती. तिथं त्याला दिलासाही मिळाला होता. न्यायमूर्ती संदीप मारणे यांच्या एकल खंडपीठानं कामगार न्यायालयाचा निर्णय रद्द करून सोसायटीला दिलासा दिला. गृहनिर्माण संस्थेच्या सामूहिक व्यवस्थापनासाठी सदनिका मालकांनी स्थापन केलेली गृहनिर्माण संस्था ही उद्योग किंवा व्यवसाय आहे का? तिच्या विरुद्ध औद्योगिक वाद कायद्याअंतर्गत कामगार न्यायालयात कारवाई केली जाऊ शकते का? किंवा उपदान शुल्क कायदा लागू करण्यासाठी ती दुकानासारखी आस्थापना असू शकते का? असे प्रश्न संस्थेच्या वतीनं उपस्थित करण्यात आले. केवळ घरमालक एकत्र येऊन घरं व इमारतीचं सामूहिक व्यवस्थापन करण्याचा निर्णय घेऊ शकतात. त्यासाठी कामगार अथवा कर्मचारी कामावर ठेवतात. म्हणून घरमालकांची संघटना ही महाराष्ट्र दुकानं कायद्याच्या कलम 2च्या अर्थानुसार आस्थापना ठरत नाही असं न्यायालयानं स्पष्ट केलंय.
पॉडकास्टची दुसरी बातमी ऐकूयात परवडणाऱ्या घरांची. परवडणाऱ्या घरांच्या बांधकामाला गती देण्यासाठी आणि ते सर्वसामान्यांसाठी सुलभ करण्यासाठी नीती आयोगानं विकासक आणि परवडणाऱ्या घर खरेदींसाठी आर्थिक मदतीची एक व्यापक यादी तयार करण्याची शिफारस केली आहे. आयोगाचा अंदाज असा आहे की 2050 पर्यंत देशातील शहरी लोकसंख्या ही 50% किंवा अंदाजे 850 दशलक्ष वाढू शकते, जी 2021 मध्ये 35% किंवा अंदाजे 500 दशलक्ष होती. आयोगानं परवडणाऱ्या घरांच्या प्रकल्पांमध्ये सहभागी असलेल्या विकासकांना असे अधिक प्रकल्प सुरू करण्यास प्रोत्साहित करण्यासाठी 100% कर सूट पुनर्संचयित करण्याचा प्रस्ताव ठेवलाय. शिवाय परवडणाऱ्या घरांसाठी वित्त पुरवठा सुलभ करण्यासाठी आणि निधी खर्च करण्यासाठी रिअल इस्टेट इन्व्हेस्टमेंट ट्रस्टमधील गुंतवणूकदारांसाठी भांडवली नफा आणि भाडे उत्पन्नावर कर सूट देखील सुचवली आहे. कलम 80 IBA पुन्हा लागू केल्यामुळं विकासकांना मोठा आर्थिक दिलासा मिळेल, प्रकल्प पूर्ण होण्यास मदत होईल आणि खाजगी खेळाडूंचा सहभाग वाढेल. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे मध्य प्रदेशातील वाहतुकीची. मध्य प्रदेशातील वाहतुकीबाबत एक महत्त्वाची बातमी समोर येते. अवैध कागदपत्र असलेली वाहनं आता सरकारी कामांसाठी वापरली जाणार नाहीयेत. सरकारी कामांसाठी वाहनांचं कंत्राट घेऊ इच्छिणाऱ्या कोणत्याही कंपनी किंवा एजन्सी या पूर्णपणे वैध कागदपत्र सादर करतील. सरकारी विभाग, महामंडळं आणि स्थानिक स्वराज्य संस्थांसाठी कंत्राटी केलेल्या वाहनांबाबत परिवहन विभागानं कडक मार्गदर्शक तत्त्व जारी केली आहेत. त्यानुसार वैध कागदपत्रांशिवाय कोणतंही वाहन सरकारी कामासाठी वापरलं जाणार नाही. मध्य प्रदेश परिवहन विभागानं असं म्हटलंय की कधी कधी करारबद्ध वाहनांचं नोंदणी प्रमाणपत्र, फिटनेस प्रमाणपत्र, विमा परवाने आणि प्रदूषण नियंत्रण प्रमाणपत्र अपूर्ण किंवा अवैध आढळतात. अशा परिस्थितीत अपघात झाला तर विमा कंपनीकडनं भरपाई मिळू शकत नाही आणि त्यामुळे सर्व संबंधित पक्षांना अडचणी येतात. हे लक्षात घेऊन हा आदेश जारी करण्यात आलेला आहे. पॉडकास्टची चौथी बातमी ऐकूयात समृद्धी महामार्गाची. समृद्धी महामार्गावर हायवे ट्रॅफिक मॅनेजमेंट सिस्टम अंतर्गत धामणगाव रेल्वे, चांदूर रेल्वे आणि नांदगाव खंडेश्वर इथे गॅन्ट्री उभारण्याचं काम महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळामार्फत 9 ते 13 जानेवारी दरम्यान 10 टप्प्यांमध्ये करण्यात येणार आहे.
या प्रत्येक टप्प्यादरम्यान कामाच्या ठिकाणी संबंधित वाहिनीवरील वाहतूक ही 45 ते 60 मिनिटांकरता पूर्णतः थांबवण्यात येणार आहे. प्रत्येक टप्प्यातलं काम पूर्ण झाल्यावर द्रुतगती मार्गावरील संबंधित वाहिनीवरील वाहतूक पुन्हा सुरू करण्यात येईल. या ब्लॉकची दखल घेत वाहनधारकांनी आपल्या प्रवासाचं नियोजन करावं असं आवाहन MSRDCनं केलंय. पॉडकास्टची पाचवी बातमी ऐकूयात पाकिस्तानची. हिंद महासागर क्षेत्रात वाढलेल्या सागरी दक्षतेच्या पार्श्वभूमीवर पाकिस्ताननं उत्तर अरबी समुद्रात नौदल जहाज अग्निशमन सरावांसाठी अधिसूचना जारी केली आहे. या लष्करी सरावाच्या दरम्यान परिसरातील अनेक उड्डाण मार्ग तात्पुरते बंद केले जातील. हा सराव 8 ते 9 जानेवारी 2026 पर्यंत चालेल. या काळात ग्वादर, ओरमारा आणि कराची भोवती हवाई मार्ग उपलब्ध नसतील. भारतासह संपूर्ण प्रदेश या हालचालींवर बारीक लक्ष ठेवू नये, कारण हा भाग धोरणात्मकदृष्ट्या संवेदनशील मानला जातो. पॉडकास्टची सहावी बातमी आहे क्रीडा क्षेत्रातनं. असं म्हटलं जातं की प्रत्येक कृतीची प्रतिक्रिया असते. भारत बांगलादेश क्रिकेट बोर्डामधील तणावातनं हे स्पष्टच होतंय. त्याचा इतर गोष्टींवरही परिणाम होतोय. बांगलादेशमध्ये IPL दाखवण्यावर बंदी घालण्यात आल्यानंतर आता अशी बातमी येते की तिथले फलंदाज यापुढे भारतीय बॅट उत्पादक कंपनी SGनं बनवलेले बॅट वापरू शकणार नाहीत. वृत्तानुसार अलीकडच्या घडामोडींच्या पार्श्वभूमीवर SGनं बांगलादेशी क्रिकेटपटूंसोबतचा करार रद्द करण्याचा निर्णय घेतलाय. पॉडकास्टची शेवटची बातमी ऐकूयात अभिनेता जेसन शाहची. निर्माते आणि दिग्दर्शक संजय लीला भन्साळींच्या हीरा मंडी या वेबसिरीजमधून लक्ष वेधून घेणारा अभिनेता जेसन शाह सध्या चर्चेत आहे. अभिनयासोबतच त्यानं भारतीय चित्रपटसृष्टीबाबत मांडलेली स्पष्ट आणि थेट मतं अनेकांच्या भुवया उंचावणारी ठरतायत. जेसनच्या मते आजची इंडस्ट्री नवकल्पनांपेक्षा अनुकरणाच्या चक्रात अडकली आहे. KGF तसंच RRR या चित्रपटांपासून सुरू झालेली भव्य, दिव्य आणि हिंसक शैली ॲनिमल आणि धुरंधर सारख्या चित्रपटांपर्यंत पोचली आहे. या गर्दीत अपवाद म्हणून त्यानं दिग्दर्शक मोहित सुरींचं उदाहरण दिलंय. ट्रेंडच्या विरोधात जाऊन काम करणारे लोकच सिनेमा पुढे घेऊन जातात असं त्याचं मत आहे. याशिवाय बहुतेक अभिनेते सेटवर पात्र घेऊन येतच नाही, ते आपलं नाव घेऊन येतात असा थेट आरोपही त्यानं केलाय. हे होतं esakal.comचं पॉडकास्ट, अर्थात सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं आम्हाला नक्की कळवा, याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. Script and research Vrushal Karmarkar.